नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, तुम्हाला मी आधीच सांगितलंय की मालेगाव प्रकरणावर मी एक मालिका करणार आहे आणि त्या मालिकेतला हा पुढचा भाग आहे व्यथापुराण, मालेगावचे व्यथापुराण. देशाविरुद्ध कारस्थान शिजवणारेच जर देशाच्या सत्तेत बसले असतील तर काय होईल मित्रांनो, काय होईल? दोन हजार चार ते दोन हजार चौदा आपल्या देशावर कोण राज्य करत होतं असा कधी कधी प्रश्न पडतो. आणि या विषयाकडे वळण्याआधी मी तुम्हाला अठराशे अडतीस सॉरी हा अठराशे अडतीस या वर्षी अब्राहम लिंकन यांच्या एका भाषणाचा मुद्दाम दाखला देणार आहे. आज आपल्या देशाची दुर्दशा काय आहे याचं उत्तर शोधायचं असेल तर तब्बल पावणे दोनशे वर्ष मागे जावं लागतं. अठराशे अडतीस या कालखंडामध्ये किंवा वर्षामध्ये अब्राहम लिंकन हे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवत होते आणि त्यामुळे त्याच्या प्रचारार्थ त्यांनी खूप आधीपासून सुरुवात केलेली होती. अशा वेळेला तुम्हाला माहिती आहे अमेरिकेची जी पद्धत असते, वेगवेगळ्या मंचावर वेगवेगळ्या व्यासपीठावर जाऊन जो इच्छुक असतो तो आपल्या भूमिका मांडत असतो. तर जानेवारी अठराशे अडतीस मध्ये इलिनॉय राज्याच्या स्प्रिंगफील्ड इथल्या विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांसमोर अब्राहम लिंकन यांचं भाषण झालेलं आहे आणि ते फार तुम्हाला शोधलं तर मिळेल सुद्धा. त्यामध्ये त्यांनी एका देशाचा विनाश कसा होऊ शकतो, कोण करू शकतो त्याचा दाखला दिलेला आहे, त्याचा इशारा दिलेला आहे. लिंकन यांनी सांगितले त्या म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये नेपोलियन बोनापार्टचा एक उल्लेख येतो, म्हणून नेपोलियन बोनापार्टची ख्याती आधी सांगतो. नेपोलियन बोनापार्ट हा जगाच्या इतिहासामध्ये अतिशय कर्तबगार पराक्रमी असा योद्धा मानला जातो आणि म्हणून लिंकन आपल्या भाषणात म्हणतात की या अमेरिकेच्या किंवा या देशाच्या लोकशाहीला आणि स्वातंत्र्याला दुसरा कुठलाही धोका असू शकत नाही, कोणापासूनही धोका असू शकत नाही.
युरोप, आफ्रिका आणि आशिया या तीन खंडातल्या सगळ्या देशांचे खजिने, तिजोऱ्या एकत्र केल्या आणि तिथल्या सगळ्या देशांच्या फौजा एकत्र केल्या तरी तेवढी धनसंपत्ती आणि तेवढ्या सगळ्या सैनिक फौजेसह नेपोलियन बोनापार्ट सारखा अत्यंत पराक्रमी सेनापती अटलांटिक ओलांडून अमेरिकेवर आक्रमण करून अमेरिका पादाक्रांत करू शकत नाही, अमेरिकेला हरवू शकत नाही किंवा अमेरिकेला गुलाम करू शकत नाही. जोपर्यंत आपण राष्ट्रवादी, राष्ट्रप्रेमी आणि स्वावलंबी आहोत तोपर्यंत ह्या सगळ्या महासत्ता जगातल्या एकत्र आल्या तरी आपल्याला हरवू शकत नाहीत. अमेरिकेला, अमेरिकन नागरिकाला, स्वातंत्र्यप्रेमी नागरिकाला हरवू शकत नाहीत. हे अठराशे अडतीस मध्ये म्हणजे जवळजवळ एकशे सत्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष काय म्हणाल त्या वर्षापूर्वी अब्राहम लिंकन हे स्प्रिंगफील्डच्या विद्यार्थ्यांसमोर भाषण करताना सांगतात, अगदी अटलांटिक ओलांडून तो शत्रू आपल्याकडे आला, त्या फौजा आपल्याकडे आला, ते ओहायो नदीतलं घोटभर पाणी त्यांना पिता येणार नाही एवढी आपली ताकद आहे, कारण आपण स्वातंत्र्यप्रेमी आहोत, आपण राष्ट्रप्रेमी आहोत. आणि पुढे मग लिंकन म्हणतात, मग अमेरिकेला, स्वातंत्र्यप्रेमी अमेरिकेला, स्वातंत्र्यप्रेमी भारतीय सॉरी अमेरिकन नागरिकाला कोण हरवू शकतो? अमेरिकन नागरिकाचं स्वातंत्र्य कोण हिरावून घेऊ शकतो? त्याचंही उत्तर मी देतो असं सांगून लिंकन म्हणतात, तो अमेरिकन स्वातंत्र्य पादाक्रांत करणारा आणि अमेरिकेला गुलाम बनवणारा कपाळ करंटा दिवटा हा अमेरिकेतच जन्माला येऊ शकतो. अमेरिकेतलाच एक दिवाळखोर अमेरिकेला गुलामीच्या गर्तेत ढकलू शकतो. अमेरिकेशी गद्दारी करणारा अमेरिकनच अमेरिकेला पराभूत करू शकतो असं त्यांनी सांगितलंय लिंकननी अठराशे अडतीस मध्ये. आणि हे फक्त अमेरिकेसाठी असं मी मानत नाही, लिंकन यांचं हे वक्तव्य जे आहे जगातल्या प्रत्येक स्वतंत्र देशाला लागू होतं. आपल्या शेजारी पाकिस्तानच्या पलीकडे असलेल्या अफगाणिस्तान नावाच्या देशाने त्याची प्रचिती खुद्द अमेरिकेला आणून दिली.
अमेरिकेच्या जबरदस्त आधुनिक फौजेला अफगाणिस्तानच्या मुठभर लोकांनी, नागरिकांनी पराभूत करून, दाती तृण धरून परत पाठवून दिलं, पराभूत करून. आणि फक्त अफगाणिस्तान नव्हे, व्हिएतनामच्या अत्यंत गरीब शेतकरी लढवय्यांनी अमेरिकेला दाती तृण धरून नाक रगडून माघार घ्यायला भाग पडली. अफगाणिस्तानला किंवा व्हिएतनामला सुद्धा अमेरिकेची आधुनिक फौज हरवू शकली नाही. अफगाणिस्तानला दुसरी महाशक्ती म्हणून अमेरिकेशी सतत लढणारी सोव्हिएत फौज सुद्धा हरवू शकली नाही. पंधरा वीस वर्ष सोव्हिएत फौजेने आकाशातून आग ओकली, जमिनीवरून तोफा डागल्या, हजारो सैनिक पाठवले, रणगाडे फिरवले, पण अफगाणिस्तानला पादाक्रांत करणं सोव्हिएत युनियनला शक्य झालं नाही. उलट सोव्हिएत युनियन विस्कटून गेली, बर्बाद झाली. नंतर अमेरिकेला सुद्धा अफगाणिस्तानने पाणी पाजलं. प्रत्यक्षात अफगाणिस्तान असो किंवा व्हिएतनाम असो, त्यांनी अब्राहम लिंकनचे एकोणीसशे अठराशे अडतीस साली बोललेले शब्द खरे करून दाखवले, जे त्यांनी अमेरिकेसाठी सांगितलं होतं. पण अमेरिका आक्रमक झाली तेव्हा अमेरिकेची डाळ या दोन देशात, स्वातंत्र्यप्रेमी देशामध्ये शिजू शकली नाही. त्यांनी अमेरिकेला पळता भुई थोडी केली. आणि म्हणून मग आज आपण भारताकडे बघतोय तर भारतात हळूहळू करत असे दिवटे उदयाला आलेले दिसतात, उदयाला आलेले दिसतात. दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत भारतामध्ये जे युपीए नावाचं सरकार होतं ते भारताचं भारतासाठी चालवलेलं सरकार असण्यापेक्षा कदाचित पाकिस्तानी गुप्तचर संस्थेने पाकिस्तानच्या हितासाठी चालवलेलं सरकार होतं काय अशी म्हणायची पाळी येते. आणि म्हणून मालेगावचं व्यथापुराण ही मालिका तुमच्या समोर मांडताना आपण कुठच्या अवस्थेतून जात आहोत हे तुम्हाला कळावं, तरच तुम्हाला मालेगावची जी रहस्यमय कथा आहे ती उलगडू शकेल. जगातला एकमेव हिंदू बहुसंख्य असलेला आणि पुरातन काळापासून हिंदू असलेला देश, भूप्रदेश भारत, त्यालाच भारताचा शत्रू म्हणून सांगणारं सरकार. राहुल गांधी अमेरिकन डिप्लोमॅटला भेटल्यानंतर, मुत्सद्याला भेटल्यानंतर सांगतात की तैबा किंवा जैश मोहम्मद यांच्यापासून भारताला जितका धोका नाही तितका भारतीय भारताला हिंदू दहशतवादापासून धोका आहे. आणि तिथून मग भारतातल्या हिंदुत्ववादी संघटना, हिंदू समाज, हिंदू संस्था, हिंदू राजकारण करायला निघालेल्यांना देशद्रोही आणि देशघातकी ठरवण्यासाठी एक कारस्थान शिजवलं गेलं. त्या कारस्थानाचा एक भाग म्हणून तुम्हाला मालेगावच्या घटनेकडे बघावं लागेल. कारस्थान शिजवणारे कोण होते तुम्हाला आठवतं मित्रांनो? इशरत जहान नावाचं एक प्रकरण अहमदाबादमध्ये घडलं होतं. मुंबई नदी नजीक कळव्याची इशरत जहान नावाची एक मुलगी तोयबा, लष्कर ए तोयबाच्या घातपात्यांबरोबर, जिहादींबरोबर मोदींची हत्या करायला, गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदींची हत्या करायला अहमदाबादला पोहोचली होती. पण अहमदाबादच्या सीमेवरच तिथल्या दहशतवाद विरोधी पथकाने तिचा एन्काउंटर केला. त्यानंतर टाहो फोडून रडणारे महाराष्ट्रात होते. अगदी शरद पवारांना ती मुलीसारखी वाटली होती. जितेंद्र आव्हाड तिच्या आई वडिलांना आणि कुटुंबाला मदत करायला धावून गेले होते. असा कुठला पराक्रम इशरत जहानने केला होता? लिंकन कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला कळावं म्हणूनच हा मालेगावचा विषय मी एक मालिकासारखी करून मांडणार आहे. या छोट्या छोट्या वेगळ्या वेगळ्या घटना तुम्हाला दिसतील. या इशरत जहान प्रकरणामध्ये ती तोयबाची हस्तक आहे हे तात्कालीन युपीएचे गृहमंत्री शिवराज पाटील यांनी लोकसभेत प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं होतं. शिवराज पाटील तेव्हा तरी भाजपात नव्हते, काँग्रेसचे होते आणि सोनिया गांधींचे लाडके सहकारी म्हणून त्यांना थेट गृहमंत्री पदावर बसवलेलं होतं. त्यांनी लोकसभेत उत्तर देताना इशरत जहान ही लष्कर ए तोयबाची हस्तक आहे हे सांगितलेलं होतं. तरीही तिला निरागस वगैरे ठरवण्याची मोहीम ही राजकारणापासून मीडियापर्यंत चालवली गेली. अगदी तिच्या कॉलेजमध्ये कोण मैत्रिणी वगैरे शोधून अरे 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 ती किती निरागस निष्पाप वगैरे वगैरे वगैरे. खुद्द लष्कर ए तोयबाच्या वेबसाईटवर ती आमची हस्तक होती आणि एन्काउंटर मध्ये मारली गेली हे सुद्धा जाहीर झालं, तरी आमचे लोक तिच्यासाठी टाहो फोडून रडत होते. ज्या वेळेला अशी माणसं तुमच्या देशात जन्माला येतात आणि उजळ माथ्याने वावरतात तेव्हा अब्राहम लिंकनचं ते वक्तव्य आठवतं. इथे विषय संपत नाही. पुढल्या काळामध्ये इशरत जहानचं एन्काउंटर करणाऱ्या पाच सहा गुजरातच्या ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना, I P S अधिकाऱ्यांना देशोधडीला लावलं गेलं. त्यांच्यावर खुन्याचे, खोट्या आरोपाचे अनेक खटले दाखल करण्यात आले, त्यांना अटक करण्यात आली, त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं. काय काय गोष्टी घडलेल्या आहेत मित्रांनो, आपण विसरून गेलोय सगळे, आपण विसरून गेलोय. आणि इशरत जहान ही लष्कर ए तोयबाची हस्तक आहे हे शिवराज पाटील एवढ्यासाठी सांगू शकले कारण गृह खात्याचे एक ॲडिशनल सेक्रेटरी आणि गृह खात्यामध्ये इंटेलिजन्स ब्युरो I बीचं डेस्क सांभाळणारे अधिकारी आर व्ही एस मणी हे हा सगळा विषय हाताळत होते आणि त्यांनीच ते कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर केलं होतं, ज्या ॲफिडेव्हिटच्या आधारे गृहमंत्री शिवराज पाटील यांनी लोकसभेमध्ये इशरत जहां ही लष्कर ए तोयबाची हस्तक आहे हे विधान केलं होतं. पण पुढे शिवराज पाटील यांची मुंबई हल्ल्यानंतर उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांच्या जागी पी चिदंबरम यांना गृहमंत्री करण्यात आलं. तेव्हा त्यांनी आर व्ही एस मणी यांच्यावर प्रचंड दबाव आणला होता की तुम्ही जे कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट किंवा प्रतिज्ञापत्र सादर केलंय इशरत जहानचं, तिला लष्कर ए तोयबाची हस्तक म्हणून ते बदलून घ्या, ते मागे घ्या आणि इशरत जहां ही तोयबाची हस्तक नाही असं नवीन प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये सादर करा, यासाठी दबाव आणला गेला, दबाव आणला गेला. पण आर व्ही एस मणी सारखा एक प्रामाणिक अधिकारी त्या दबावाला बळी पडला नाही आणि ही गोष्ट चालू राहिली, चालू राहिली, चालू राहिली. दरम्यान दोन हजार दहा अकराच्या सुमाराला मला वाटते चिदंबरम परत अर्थमंत्री झाले आणि त्यांच्या जागी सुशील कुमार शिंदे यांना गृहमंत्री करण्यात आलं.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी लष्कर ए तोयबा वगैरेवर काम केलेलं होतं असे आयबीचे एक अधिकारी होते, जे वेस्टर्न किंवा गुजरात रिजनचे डायरेक्टर होते आयबीचे, त्यांना यामध्ये एन्काउंटरमध्ये गुंतवून त्यांना आरोपी एन्काउंटरचे बनवण्यासाठी केंद्रीय गृह खात्याकडून प्रयत्न सुरू झाले. पण माणसं खरी देशप्रेमी असली तर किती निष्ठावान राहतात याचा जितका मोठा आदर्श राजेंद्र कुमार होते आणि तुमचे आर व्ही एस मणी होते, तितकाच एक सय्यद अफगाण किंवा सय्यद इब्राहिम किंवा अफगाण या नावाचा एक पोलीस अधिकारी होता, ज्याला बदलून मुद्दाम पहिल्यांदा आयबीच्या प्रमुखपदी एक मुस्लिम अधिकारी नेमण्यात आला. सुशील कुमार शिंदे यांनी आयबीच्या प्रमुखपदी मला वाटते सय्यद अफगाण या नावाचा एक अधिकारी आणून बसवला. त्यांची अपेक्षा होती हा मुस्लिम आहे, त्यामुळे राजेंद्र कुमार आणि आर व्ही एस मणी यांच्या विरुद्ध तो उपयोगी होईल. पण या आयबीच्या मुस्लिम प्रमुखाने सुद्धा राजेंद्र कुमार यांना पोलिसांच्या हवाली करायला नकार दिला, त्याच्यावर आरोप ठेवायला नकार दिला, त्यामुळे राजेंद्र कुमार बचावला. पण आर व्ही एस मणींचा नको तितका छळ झाला. सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी आर व्ही एस मणी जो गृह खात्याचा ऍडिशनल सेक्रेटरी होता त्याच्या घरी जाऊन जबानी घेण्यासाठी त्याच्या छातीवर आणि सिगरेटचे चटके दिलेले. आपल्या मुलाची आपल्याच घरात आपल्याच सरकारकडून जे अत्याचार चाललेले आहे, छळ चाललेला आहे, तो बघून आर व्ही एस मणीच्या आईला हार्ट अटॅक आला, ती मरण पावली. पाकिस्तान जिहादी घातपाती भारतावर हल्ले करणारे यांना वाचवण्यासाठी भारत सरकार आणि भारताचं युपीए सरकार आणि त्याचं गृह खातं किती आटापिटा करत होतं, त्याची सगळी कथा तुम्हाला वाचायची असेल तर मुद्दाम आर व्ही एस मणीने निवृत्त झाल्यावर त्याच्यावर पुस्तक लिहिले, myth of Hindu terrorism, Hindu दहशतवादाचे पाखंड अशी त्याची (Marathi) आवृत्ती सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे, मुद्दाम बघा. आणि हे सगळं पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली नाही तर तुम्हाला मालेगावचं कारस्थान समजणार नाही. मालेगावचा घटनाक्रम जो आहे तो समजून घ्यायचा तर त्याच्या आधी भारतात हिंदूंना गुन्हेगार दहशतवादी ठरवण्यासाठी जी काय परिस्थिती निर्माण केली जात होती, जे काय वातावरण निर्माण करत केली जात होती, त्याचं हे सगळ्यात मोठं कारण आहे. इशरत जहापासून ही कहाणी सुरू होते आणि ती मालेगाव पर्यंत येऊन थांबते किंवा पसरत जाते. पण आर व्ही एस मणी, राजेंद्र कुमार, आय बीचे अधिकारी गुजरातचे, आणि यांच्यावर माध्यमापासून राजकारणापर्यंत माजवलेलं काहूर तुम्ही समजून घेतलं नाही तर मालेगावमध्ये काय झालं आणि मालेगावचा खटला इतका का लांबला, त्यात प्रज्ञासिंग ठाकूर यांना कसं गुंतवण्यात आलं, कर्नल पुरोहित या अत्यंत गुणी आणि कुशल अधिकाऱ्याचं आयुष्य कसं संपवण्यात आलं, याचं रहस्य तुम्हाला उलगडणार नाही मित्रांनो. भयंकर आहे, भयंकर आहे. या देशाचं सरकार तब्बल दहा वर्षे मनमोहन सिंग चालवत नव्हते, मनमोहन सिंग बुजगावणं होतं. सोनिया गांधींच्या इशाऱ्यावर ते नाचत होते, पण सोनिया गांधी आणि सगळी काँग्रेस आणि युपीए ही पाकिस्तानच्या गुप्तचर खात्याच्या इशाऱ्यावर चाललेली होती. म्हणून भारतात राष्ट्रवादी असणं हा गुन्हा ठरवण्यासाठी इतका आटापिटा गेला. त्याचं एक प्रकरण किंवा त्यातलं एक चॅप्टर म्हणजे मालेगावचं रहस्य आहे, मालेगावचा स्फोट आहे. तेव्हा हे बारकाईने समजून घेतलं नाही तर नका समजून घेऊ, तुम्ही कर्मदरिद्री आहात असं मी म्हणेन. कारण एक दिवस हे सगळं अतिरेक आतंक हा तुमच्या माझ्या घरापर्यंत येऊन पोहोचणार आहे. मी व्यक्तिगत नाही बोलत आहे मित्रांनो. शेजारच्या कुठच्या दूरच्या आडीतल्या घराला आग लागली तर आपण सगळे वाचवायला जातो, कारण ती आग आपल्या घरापर्यंत येऊ नये म्हणून. आपण त्याच्यावर उपकार करायला जात नाही, ती आग आपल्या घरापर्यंत येऊ नये म्हणून. आणि इशरत जहांपासून मालेगावच्या स्फोटापर्यंतचा घटनाक्रम आणि त्यातली सगळी कट आणि कारस्थानं समजून घेतली नाहीत तर ही विकृती, ही आग तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. भारतीय असणं, राष्ट्रवादी असणं, हिंदू असणं आणि हिंदू म्हणून जगणं तुमच्यासाठी गुन्हा ठरवला जाईल. प्रतीक्षा करायची तर करा, नाही तर हे समजून घ्या. हे सगळे संदर्भ जोडून मी तुम्हाला व्यथापुराण तेवढ्यासाठी ऐकवतोय. शक्य झालं तर अनेकापर्यंत पोहोचवा, नसेल तर आपण कर्मदरिद्री म्हणून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.